Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अवैध धंद्यांसह जुगार अड्डे जोरात, घोंगडे वस्तीतील प्रकार, कारवाई करण्याची मागणी. घोंगडे वस्तीतील भाजी मार्केट, शाकंभरी देवी व हनुमान मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू, शिंदी, मटका, जुगार अड्डे जोरात सुरू झाले आहेत. दारुड्याचा या भागातील नागरिकांना त्रास होत असून चोऱ्याचे प्रमाण वाढून महिला, तरुणी, ज्येष्ठ महिलांना जगणे मुश्किल झाले आहे. याच परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने या परिसराचा श्वास गुदमरत आहे, अशी तक्रार या भागातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या जनसंवाद कार्यक्रमामध्ये केली. घोंगडे वस्ती भाजी मार्केटच्या काही परिसरात साफसफाई, स्वच्छता केली जात नाही. अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. स्वच्छतागृहे, इतर मूलभूत सोयीसुविधा नाहीत. ही कामे करा, अन्यथा प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी आम्ही महानगरपालिकेच्या आवारात ठिय्या मांडू, असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला. यावेळी शाकंभरी देवी मंदिराचे ट्रस्टी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, ट्रस्टी मल्लय्या मारता, चंद्रकांत पासकंटी, परशुराम सतपटला, किसन घोडके, सायन्ना गालपल्ली, अंबादास नंदीमेटला, संदीप महाले, रवी गड्डम, राजन्ना सिद्राल, नागेश दुर्गम, युवा नेते बिपिन पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील, घोंगड्या राहणार भवानी पेठ, घोंगडे वस्ती. तर माननीय अध्यक्ष महाशय, आदरणीय विद्यार्थ्यांना, उपस्थित बंधू भगिनींना यांना माझा नमस्कार. आमच्या इथे ना खूप वर्ष मी इथे राहते ना, सांडपाण्याची आमच्याकडे व्यवस्था नाहीये. ते सांडपाण्याची व्यवस्था व्हावं.
आवाज मला जास्त यायला.
सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे, सांडपाण्याची व्यवस्था व्हावं एवढीच आमची मागणी आहे. खूप वर्ष झालं इथं त्रास होतो ना, तेवढंच मला बोलायचं आहे. तेवढंच जर झालं ना तर आमचं लहान मोठं घोंगडे वस्तीमध्ये स्वर्ग झाल्यासारखं होईल असं मला वाटतं.
ಅಂದ್ರೆ ಒಂದು ದುಕಾನ ನಮ್ದು ಮಾಲ್ ತರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಎಲ್ಲ ಹೊಲಸ ಹೊಲಸ, ಹೊರಗೆ ಗುಡ್ಯಾಗ ಬರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಹೊಲಸ. ಸ್ವಚ್ಛತಾನೇ ಇಲ್ರಿ. ಗುಡಿ ಬಾಜು ಬಾಜು ಎಲ್ಲ ಗುಡಿ ಹಿಂದಿನ ಬಾಜು ಎಲ್ಲ ಹೊಲಸ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಕಾಚ ಒಟ್ಟು ಏನಕ್ಕೆ ಬರ್ಲಾರ್ದ. ಹಾ, ಇಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಸ್ವಚ್ಛ ಬೇಕ್ರಿ ಹಿಂದ.
कायदेशीर घराला कायदेशीर घर बांधायला काय अडचण नसते. बेकायदेशीर घर बांधताना लय अडचण येत असेल. मी उगा आता जनसंवाद घेतो किंवा जनसेवक आपलं झाले म्हणलो, ते बेकायदेशीर जे काम असेल ते होत नसतंय. तुम्ही एक जण मी सांगेन, अण्णा మా ఇంట్లో బట్టలు దొరకలే, మనకి ఈడ నిరాధార మంది బాగున్నారు, వాళ్ళకి పైసలు దొరుకుతలే. ఈడ ముద్రా లోన్ కాలే, ఈడ మన మహిళకు రెండు రెండు ఆడపిల్ల ఉన్నవి వాళ్ళకి మదతు చేయలే. असलं कोणी सांगितलं तुम्ही? एक पाणी ड्रेनेज रस्ता हो हे तुमच्या बाहेरचा खेळ आहे. इथं देवीच्या देवळात कशाला बोलवते, काम तुमचं आठ दिवसात पूर्ण होतंय. पण तुमचं घरचं समस्या मुद्रा लोन असू दे, शिलाई मशीन करून असू दे, किंवा तुमचे मेस्त्री गवंडी, आता तुम्ही का कुंभार सांगाल गाडगं वगैरे करते, अहो ते गाडगं विकण्यासाठी करण्यासाठी त्याला पैसे देते शासन. फक्त तुमचं सर्व कागदपत्र असलं पाहिजे. मी आता सांगितलं तुम्ही लगेच उद्या एक लाख रुपये लोन देऊ का म्हणणार होत नसतंय. त्याला कायदेशीर बाबी आहेत, त्याचे कागदपत्र पूर्तता करावं लागतंय. आपण व्यवस्थित कुठेतरी दुकान जागा दाखवावं लागतंय. कोंबड्या मालकांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देत नसतंय. हे सर्व तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्या पद्धतीने तुमचं कायदेशीर काय होईल ते बघतो मी, कसं होत नाही तेही बघतो.